बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. संघ प्रचारक साप्ताहिकात भाजपच्या स्थितीवरती भाष्य केलं गेलंय. अजित पवारांची युती कार्यकर्त्यांना आवडलेली नाही. विवेकमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या नाराजीचा उल्लेख आहे. भाजपचा कार्यकर्ता खचलेला नाहीये तर संभ्रमात आहे. संघ विचाराचा साप्ताहिक विवेकमधून भाजपमधील परिस्थितीवरती भाष्य करण्यात आलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेणं हे भाजप कार्यकर्त्याला आवडलं नसल्याचा विवेकमध्ये उल्लेख आहे. संघ प्रचारक साप्ताहिक शरद अभिषेक मुठाळ माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. अभिषेक,
यामध्ये सर जर का पाहायचं तर या अगोदर देखील कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस ही सोबत आल्यामुळं भाजपचे नेते जे आहे, भाजपचे कार्यकर्ते आहेत ती नाराज असल्याची चर्चा रंगताना पाहायला मिळालेली होती. ऑर्गनायझरमधनं देखील या प्रकारचा जो लेख आहे तो लिहिण्यात आलेला होता. अशाच प्रकारे आता या विवेक साप्ताहिकामधनं देखील आपल्याला कुठंतरी कान टोचण्याचं काम जे आहे ते भाजप नेत्यांचं होताना पाहायला मिळतं आहे. एकूणच कार्यकर्त्यांच्या मार्फत काय भावना आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न या विवेक साप्ताहिकामधनं आपल्याला होताना दिसतो आहे. नेमकं यामध्ये पाहायचं तर ज्या प्रकारे एकनाथ शिंदे आलेले होते ती कुठंतरी नाराजी जी आहे ती आपल्याला दिसलेली नव्हती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी दुसऱ्या टोकाला जात असल्याचं देखील सांगण्यात येत आहे आणि यावरूनच एकूणच भाजपच्या नेत्यांचे कान टोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही आल्यानंतर कुठंतरी जे विरोधी विचारधारेचे लोक आहेत त्यांना सोबत घेतल्यामुळं आपल्या देखील अडचणी होत आहेत, अशा प्रकारची टीका जी आहे ती आपल्याला या साप्ताहिकामधनं होताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर का बघायचं तर हिंदुत्ववादी ही विचारधारा होती आणि या हिंदुत्ववादी विचारधारेपासून कुठंतरी भाजप दूर जात आहे का? एकूण एकनाथ शिंदे हे आपल्याच विचारसरणीचे होते, हिंदुत्ववादी विचारसरणीचे होते आणि त्यामुळेच त्यांच्यासोबत जाणं असेल किंवा मग मुख्यमंत्री पद देणं असेल हे सगळं कार्यकर्त्यांकडनं पचवून घेण्यात आलेलं होतं. मात्र दुसरी बाजूला जर का बघायचं तर राष्ट्रवादी काँग्रेस यांना सोबत आल्यानंतर त्याच तोडीचं पद जे आहे उपमुख्यमंत्री पद हे देखील कुठंतरी देण्यात आलं. सोबतच मंत्रिपद ही मोठ्या प्रमाणात जी आहे ती भाजपच्या सोबत असलेल्यांना भाजपच्या जवळ असलेली ही देण्यात आली आणि त्यामुळे कुठंतरी टीका जी आहे ती आपल्याला भाजपच्याच कार्यकर्त्यांकडनं होते आहे, अशा प्रकारचं एकूण युक्तिवाद जो आहे तो आपल्याला या विवेक साप्ताहिकामधनं दिसतो आहे. एकूण विवेक हे साप्ताहिक पाहायचं तर ते विचाराशी संलग्न आपलं मानलं जातं, हिंदुत्ववादी विचार सरणीशी मानलं जातं, संघाच्या विचार सरणीशी मानलं जातं आणि त्यामुळेच एकूणच मोठी चर्चा जी आहे ती सध्याला आपल्याला या सगळ्या लेखावरनं होताना पाहायला मिळते. आता नेमकं भाजप यावर काय भूमिका घेत आहे, काय त्यांचं म्हणणं असणार आहे हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र ऑर्गनायझरचा जेव्हा लेख आलेला होता तेव्हा देखील कुठंतरी चाचपडत आपल्याला भूमिका जी आहे ती या सगळ्या भाजप नेत्यांकडनं मांडताना आपण पाहिलेली होती. तशाच प्रकारे यावर होत आहे का किंवा काय नेमकं भावना व्यक्त केल्या जात आहेत हे बघणं महत्त्वाचं असेल.
अभिषेक, या आधी सुद्धा जेव्हा लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपला आणि महायुतीला फटका बसलेला होता त्याचं कारण सुद्धा अजित पवार यांना सोबत घेणं असं मानलं जात होतं, बोललं जात होतं आणि आता पुन्हा एकदा विवेकमध्ये अशा पद्धतीनं उल्लेख आल्यामुळे यावरती RSSने सुद्धा शिक्कामोर्तब केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जर पाहायचं तर एक वर्षा अगोदर हा सगळे राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे ती आपल्याला भाजपसोबत किंवा महायुतीबरोबर येताना पाहायला मिळालेली होती आणि त्या अगोदर एकनाथ शिंदे हे जुळले होते. मात्र एकनाथ शिंदेसोबतचं सरकार हे स्टेबल होतं, कुठं अडचणी ज्या आहेत त्या पाहायला मिळत नव्हत्या. एक विचारधारा जी आहे ती पाहायला मिळत होती, हिंदुत्ववादी विचारधाराशी संलग्न ही दोन्ही पार्ट्या होत्या. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आल्यामुळे अनेक जी पदं असतील किंवा अनेक चांगले गोष्टी असतील किंवा मग कार्यकर्त्यांना महामंडळ किंवा इतर गोष्टी असतील हे कुठेतरी पाहायला मिळत नाही आहे. दुसरीकडे पाहायचं तर भाजपचे कार्यकर्ते हे फक्त काय सतरंजी उचलायलाच आहे का अशा प्रकारची तिखट प्रतिक्रिया देखील या सगळ्या अग्रलेखांमधनं होताना पाहायला मिळत आहे. मात्र कुठेतरी कार्यकर्तेच हे खुद्द बोलत आहेत अशा प्रकारचा हा लेख आपल्याला दिसतो आहे आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस ही सोबत आल्यामुळे लोकसभेमध्ये कुठेतरी आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अशा प्रकारची भावना ही सगळ्याच भाजप कार्यकर्त्यांची आपल्याला दिसून आलेली होती आणि तशाच प्रकारे या सगळ्या लेखामधनं देखील पुढे येताना दिसतं आहे. सोबतच आता येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील काही त्याचे पडसाद जे आहे ते पाहायला मिळतील. नेमक्या जागा वाटपामध्ये हे पडसाद जे आहे ते पाहायला मिळू शकतात आणि त्यामुळेच त्या अगोदरच कुठेतरी विवेकमधनं हे सगळं लेख लिहित कार्यकर्त्यांच्या मार्फत या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करण्यात आल्याचं दिसतंय.
निश्चित अभिषेक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर विवेकमधल्या या लेखामध्ये पुन्हा एकदा अजित पवार यांना सोबत घेणं कार्यकर्त्यांना आवडलं नाही यावरती भाष्य करण्यात आलेलं आहे. संघ प्रचारक साप्ताहिक भाजपच्या स्थितीवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. या विवेकमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांच्या नाराजीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. भाजपचा कार्यकर्ता खचलेला नाही तर संभ्रमात आहे असं लिहिलेलं आहे.